हॅलो फ्रेंड्स, मी Dixita Rodrigues, सायकोलॉजिस्ट आणि थेरपिस्ट. मी हसतो म्हणून कुणालाही कळत नाही की मी आतून तुटत आहे. कधी कधी मला वाटतं की मी जगूच नये. जेव्हा मी इतरांशी संपर्क साधतो तेव्हा मला वाटतं की कुणी माझं ऐकतंय का? मला किती वेदना होतात हे कुणीतरी लक्षात घ्यावं अशी माझी इच्छा आहे. असे काही विचार आत्महत्या करणाऱ्यांच्या मनात सतत येत राहतात. आता काही पालकांच्या साक्ष ह्या माझ्याकडे आहेत, त्या आपण प्रथम ऐकूया. त्यानंतर पुढे आत्महत्या करण्यामागची प्रमुख कारणं ते आपण कशा प्रकारे थांबवू शकतो मी सांगणार आहे. एक आई इथे म्हणते की जेव्हा मला माझ्या चौदा वर्षाच्या मुलाने सांगितलं की मला जगायचं नाहीये, तेव्हा माझं संपूर्ण विश्व हे एकाएकी थांबलं. मला नेहमी वाटायचं की मी एक जागरूक, प्रेमळ पालक आहे. माझ्या मुलाचे मित्र आहेत, तो त्या मित्रांबरोबर खेळतो आणि फिरतोही. रात्रीच्या जेवणाच्या वेळी तो हसतो, आमच्याबरोबर बोलतो, परंतु त्या हास्यामागे एक वेदना होती, ती आम्हाला कधी जाणवलीच नाही. जेव्हा त्याने आमच्याशी अश्रूंनी भरलेल्या कापऱ्या आणि घाबरलेल्या आवाजामध्ये मन मोकळं केलं तेव्हा आम्ही मात्र हादरलो. त्या क्षणी आम्हाला अचानक जाणवलं की मी त्याला जवळपास गमावलंच होतं आणि तिथून आमचा खरा संघर्ष चालू झाला. दुसरी साक्ष, एक वडील म्हणतात, माझी मुलगी ही सोळा वर्षाची होती आणि तेव्हा मला काहीही कल्पना नव्हती. जेव्हा तिने पहिल्यांदा आपलं अस्तित्व हे नकोसं वाटतं असं सांगायला सुरुवात केली. सुरुवातीला मी ते वयात येण्याचं नैसर्गिक कारण समजत होतो. ती शांत झाली होती, ती एकटी राहत होती, पण कधीच बंडखोर किंवा स्पष्टपणे अशी त्रासात दिसली नाही. मी तो एक ताण किंवा हार्मोनचा एक परिणाम म्हणून समजलो. एका सकाळी तिने कॉलेजला जाण्यापूर्वी पेपर ठेवला होता आणि त्यावर लिहिलं होतं, माहीत नाही किती दिवस मी ही अशीच जगणार. आणि तो एक क्षण मला जणू जाग करणारा होता. मी गोंधळलो, घाबरलो आणि तुटलेल्या मनाने थेट डॉक्टरांशी संपर्क साधला. तिसरी साक्ष ऐकूया. आमचा मुलगा हा पंधरा वर्षाचा आहे, अगदी हुशार, विनोदी, सुशील, परंतु सहा महिन्यापूर्वी त्याने स्वतःचा जीव घेण्याचा प्रयत्न केला होता. शाळेत त्याला एक वर्षापासून छळाला सामोरे जावं लागत होतं, पण त्याने आम्हाला कधी सांगितलंच नाही. तो सगळं आतल्या आत साठवत राहिला आणि एका रात्री त्याचा बांध तुटला. त्याने रडत रडत आम्हाला सांगितलं, त्याला वाटतं तो एक चूक आहे आणि त्याने स्वतःला त्रास देण्यासाठी एक योजनाही बनवली होती. तो आमच्या आयुष्यातील एक भयानक क्षण होता.
पण कदाचित सर्वात महत्त्वाचाही, कारण त्या संवादामुळे आम्हाला त्याला वाचविण्याची संधी मिळाली. तर ह्या सगळ्या आई-वडिलांनी आपल्या मुलांबद्दल सांगितलेल्या साक्ष आहेत. आत्महत्येचे विचार हे डिप्रेशन किंवा स्ट्रेसमधून जाणाऱ्या प्रत्येकाच्या मनात कधी ना कधीतरी येत राहतात आणि ते काही वेळासाठीच येतात. शक्यतो हे विचार आत्महत्या करण्याच्या पूर्वी येणारे विचार आहेत आणि हे विचार इतके प्रखर, भयानक, न झेपणारे असतात व त्यानंतर लगेच ते कृतीत उतरवले जातात. लक्षात ठेवा, हे विचार मनामध्ये येणं, त्याची गंभीरता, त्याची प्रखरता अगदी भयानक असेल तर ते विचार लगेचच कृतीत उतरवतात. किशोरवयीन मुलं ही आत्महत्या का करतात? केवळ एक मात्र कारण कारणीभूत नसते, तर एकाच वेळी अनेक गोष्टी ह्या एकत्र येतात. काही कारणं आपण लक्षात घेऊया. मानसिक आणि आरोग्याचे त्रास, नैराश्य म्हणजेच डिप्रेशन, चिंता आणि मानसिक आघात म्हणजेच ट्रॉमा. अनेक वेळा या मुलांना आपली भावना ही व्यक्तच करता येत नाही. ते फक्त इतकंच म्हणतात, थकलोय मी, मला काही फरक पडत नाही. दुसरं जे कारण आहे ते आहे बुलिंग, गुंडगिरी, शाळेत किंवा ऑनलाईनच्या माध्यमातून. सतत अपमान सहन करणं किंवा त्रास सहन करणं यामुळे आत्मसन्मान हा पूर्णपणे नष्ट होतो. कुटुंबातील तणाव किंवा समस्या, घरांमध्ये अभ्यास, वागणुकीविषयीच्या किंवा करिअरविषयीच्या भरपूर अशा अपेक्षा केल्या जाणं, घरातील हिंसाचार, व्यसनाधीनता, मोठ्यांचं दुर्लक्ष किंवा भावनिक आधाराचा अभाव, शैक्षणिक आणि सामाजिक ताण, यशस्वी होण्याचा दबाव असणं आणि सतत अपयशी होण्याची मनामध्ये भीती निर्माण होणं, इतरांपेक्षा स्वतःला वेगळं असं समजणं, एकटेपणा आणि अलिप्तता. कितीही मित्र असू देत तरी सतत एकटं वाटणं, कुणी आम्हाला समजून घेत नाही किंवा आमचं दुःख हे महत्वाचं नाही असं वाटत राहणं. नात्यांतील दुःख, पहिलं प्रेम, ब्रेकअप, मैत्रीतील दुरावा यांचा मानसिक परिणाम तर भयंकर असतो. मादक पदार्थाचं सेवन करणं हे एक आत्महत्येचं प्रमुख कारण असू शकतं आणि नैराश्य हे नेहमी वाढत जातं. आता ह्या होत असलेल्या किशोरवयीन आत्महत्या आपण कशा प्रकारे थांबवण्याचा प्रयत्न करू शकतो? जागरूकता, अवेअरनेस असणं फार गरजेचं आहे. सल्ला प्रत्येक वेळी देण्याऐवजी त्यांचं जे दुःख आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न करा. सगळ्यांनाच त्रास होतो, तू स्वतःला सावर, असं म्हणण्याऐवजी, "हे खरंच खूप कठीण आहे, मी तुझ्यासोबत आहे, भिवू नकोस," असं म्हटल्याने ताबडतोब पीडिताच्या मनाला हा काही वेळासाठी धीर येतो. आपल्या मुलांना एकदम मनमोकळेपणाने बोलायला शिकवा. मदत मागणे हा कमकुवतपणा नाही, तर ती ताकद आहे, हे मुलांना समजवा. पालकांनो, धोक्याचे संकेत ओळखा. समाजापासून दूर होणं, अचानक वागण्यामध्ये किंवा मूडमध्ये बदल होणं, स्वतःला इजा करून घेणं, सतत निराशा किंवा मी एक प्रकारचं ओझं आहे असं वाटत राहणं, हे सगळे धोक्याचे संकेत आहेत. मानसिक आरोग्य सेवा उपलब्ध करून द्या, म्हणजेच सल्ला घेणं, समुपदेशन किंवा थेरपी लावणं. आपल्या घराची इज्जत उंबरठ्यावरून बाहेर जाईल आणि सगळ्यांना माहिती पडेल म्हणून काही वेळा अशा गोष्टी आपण घरातच दाबून ठेवतो आणि त्याचे परिणाम आपण पाहतच आहोत. स्वतःचे मूल्य वाढवा. त्यांना नेहमी आठवण करून द्या की त्यांची किंमत ही गुणांमध्ये, रूपामध्ये किंवा नेहमीच यशात नाही. अंतिम विचार एवढेच आहेत. किशोरवयीन आत्महत्या टाळता येऊ शकतात. कधी कधी फक्त एक माणूस जो ऐकतो, समजून घेतो आणि साथ देतो, एवढंच पुरेसं असते.